आज आपण गव्हाच्या पिठाची बिस्किटे बनवणार आहोत. गव्हाचं पीठ आहे, या चाळणीत पाव वाटी चण्याचं पीठ आहे घेतलंय आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. हे बघा, फुल एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि ह्याच्यात हे गुळ पावडर आहे, केमिकल फ्री गुळ पावडर आहे. ही आपण अर्धा अर्धी वाटी घेणार. हे बघा, अर्धी वाटी गुळ पावडर आहे. गव्हाचं पीठ आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी चण्याची चण्याचं पीठ आणि अर्धी वाटी सेंद्रिय गूळ घेतला आहे. सर्व आरोग्याला चांगलं आहे, मुलांना खाण्यासाठी पौष्टिक आहे. आणि पाऊण वाटी तूप, पाऊण वाटी तूप आहे, घट्ट असं घ्यायचं. आणि गोड पदार्थ असते ते काय चिमूटभर मीठ घालायला लागते, म्हणून थोडंसं मीठ, बघा एवढं मीठ घालते, थोडंसं मीठ घालायचं, चव जराशी वाढते कुठल्याही गोड पदार्थाची. आता हे तूप आहे, सर्व घालायचं नाही, थोडं घालायचं, लागेल तसं घालायचं. आपण छोटी वाटी घेतली आहे आणि कसं हे होईल तसं आपल्याला पाहिजे तसं घालून घ्यायचं. आता हे मिसळून घ्यायचं.
मळून मळून घ्यायचं तुपाने त्या पिठाला. हे साखरेतसुद्धा करता येते, परत एकदा दाखवेन तुम्हाला साखरेत केलेली. आता सेंद्रिय गुळ गुळाने करा केली आहे, म्हणजे आरोग्याला खूप छान आहे, कोणीही खाऊ शकतात किंवा लहान मुलांना सुद्धा त्या मैद्याची खाण्यापेक्षा ही छानशी अशी ह्याच्या पिठाची खाल्लेली नेहमीच चांगली. तर फक्त एक चमचे घेते आणि ह्याच्यातच जरा मळून घेते. जर लागलं तरच घालायचं. आता जरी सुकं वाटलं तर हळूहळू ते आपल्या हाताच्या उष्णतेने हे होते, पीठ मळलं जाते. आता नंतर पातळ होतंय, बंद करायचं. हे बघा आता हे मस्तपैकी असं हे केलंय, त्या पिठाचा असं मस्त मळून घेतलंय छानपैकी. हे बघा मस्त असं बोटं रुततात. दोनशे डिग्रीवर ठेवले आणि हे दहा मिनटं ठेवते. दहा मिनिटांनी हे करूया. ही गव्हाच्या पिठाची पासून गूळ घालून केल्यामुळे हे आपल्याला चॉकलेटी रंगाचे दिसतात आहे. पौष्टिक अशी बिस्किट आहेत, खूप सुंदर झाले. हे बघा कुरकुरीत असे हे भाजले पण आहेत. एक खाऊन बघते.
हम्म. खूप सुंदर आहे बघा. हम्म. खूप सुंदर लागते हे बघा, चवही सुंदर आहे. हम्म. गव्हापासून बनवले असल्यामुळे आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहेत. अशी मस्तपैकी गव्हापासून बनवलेली बिस्किटे एकदाही करून बघा. आणि आदित्य पाटील प पंधरा दहा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद.